भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
एक तर हो, माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला वर्क ऑर्डर शिवाय झालेली कामं दाखवतो. वर्क ऑर्डर शिवाय झालेली तुमच्या डिपार्टमेंटली कामं मी दाखवतो वर्क ऑर्डर शिवाय. मग तुम्ही हे करा ना एक काम, आणि तसं जवळ असेल तर तुम्ही लेखी द्या. उद्या कोणाचा अपघात झाला तर तुमचं डिपार्टमेंट जबाबदारी घेते.
आमचा प्रस्ताव पेंडिंग ठेवणाऱ्यांचा, अरे कोण म्हणतो देणार ना? आमचा प्रस्ताव पेंडिंग ठेवणाऱ्यांचा.
किंजवडा ग्रामपंचायत सर्व आणि आपणही किंजवडा गावचे आम्ही रहिवासी असो, सातबारा नावातच पाणी अडवा पाणी जिरवणे काम केलेला. पंचायत समिती आमच्याकडे होती, आम्ही काम केलेलं आहे. तसंच सगळी मंडळी आपलीच आहे, पण आली बदल होता ना. माझा वय 85 नाही, कोणतं काही नुकसान केलेलं नाही. पण आताच्या काळात 10 वर्षाची जी कंडिशन आहे ती एकदम ग्रामस्थांचे काहीतरी गडबड चालू आहे, त्यांचं काही विकास काम होत नाही. तर त्यासाठी विकास कामासाठी साधा साकव रस्ते मात्र कोट्यावधी रुपये होता, सगळा होता, पण साधो साकव लोकांची अडचणी आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपण सगळे उपोषण घेतलेलं आहे. ते दूर करण्यासाठी माझा पूर्ण आमच्या किंजवडा सगळे गावातले पंचगुरु त्यांना माझा फुल पाठिंबा आहे. आपण सर्वजण एकत्र काम करा, आम्ही काम केल्याशिवाय सोडायचो नाही.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
खरं तर गेली कित्येक वर्ष हा साकवाचा विषय ग्रामस्थांच्या किंजवडे, खालचीवाडी, बायतवाडी, कदमवाडी जोडणारा साकव ग्रामस्थांची वारंवार गेली 4 वर्ष मागणी आहे आणि मागणी असूनही त्यानंतर ग्रामस्थांच्या आणि आम्ही सर्व मंडळी वेळोवेळी त्यावेळी पाठपुरावा केला आणि संबंधित 3 वर्षापूर्वी आम्ही त्या साकवाचा परिपूर्ण प्रस्ताव जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे 2021 मध्ये त्यावेळी दिला. आणि असं असताना सुद्धा तत्कालीन सत्ताधारी, त्यावेळीचे सत्ताधाऱ्यांनी जे काही राजकीय हेतू पुरस्कृत त्यामध्ये स्थानिक राजकीय पुढारी त्या कटकारस्थानात जो प्रस्ताव थांबवण्यात आला त्या स्थानिक जे आमचे गावचे पुढारी आहेत त्यांचाही त्यामध्ये मोठा हात होता आणि त्यांच्या राजकीय द्वेषापायी आज किंजवडे, कदमवाडी, बायतवाडी ग्रामस्थांना शेवटी हा उपोषणाचा निर्णय अगदी आजच्या चांगल्या दिवशी घ्यावा लागला आणि यामागे निव्वळ राजकीय हेतू ठेवून हा प्रस्ताव अगदी 3 वर्ष धुळखात त्या ठिकाणी पडला होता. आणि असे असताना आम्ही त्या ठिकाणी गेल्या 8 दिवसापूर्वी ते निवेदन दिलं की तो पूल त्या ठिकाणी नवीन साकव आम्हाला पाहिजे, तो मंजूर करा आणि जो काही धुळखात पडलेला प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला हलवा. आणि असं असताना सुद्धा वाईट वाटलं की कालपर्यंत तो जिल्हा परिषद असला प्रस्ताव काही कारणाने म्हणजे कोणत्याही काय त्याच्यामागे राजकारण आहे की काय की तोही हलवला गेला नाही. काल मी ज्यावेळी भेटायला आलो आज उपोषण करणार या निमित्तानं, त्याच्यानंतर इथल्या स्थानिक प्रशासनाने हालचाल केली आणि तो प्रस्ताव इथून पुढे कारवाई करतो असं त्यांनी आज आम्हाला दिलेल्या लेखी निवेदन त्यांनी दिलं की तुम्ही उपोषण मागे घ्या आणि आम्ही तो प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करतो. त्यांनी आज आमची ही मागणी म्हणजे ग्रामस्थ उपोषणाला बसले असता त्यांनी पुढे सांगितलं की उद्याच्या उद्या 16 ऑगस्टला सन्माननीय BDO madam असतील, संबंधित सर्व अधिकारी असतील, त्या ठिकाणी भेट देतील आणि तात्पुरती डागडुजी करण्यासाठी 8 दिवसात निधी उपलब्ध करून देऊ आणि दुसरा जो प्रस्ताव आहे नवीन साकवाचा तो 8 दिवसात आपण पुढे पाठवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलं. आणि त्यामुळे आज आम्ही हा उपोषण या ठिकाणी स्थगित करतोय, कारण त्यांनी जे लेखी दिले त्यात काही कारवाई झाली नाही तरी भविष्यात आम्ही या ठिकाणी पुन्हा उपोषणाचा मार्ग नसेल, कदाचित आमचा या ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या मागणीचा आंदोलनाचा विषय असेल आणि त्यावेळी तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू. आणि यासाठी मी पुन्हा एकदा यामध्ये कोणतेही राजकारण होता कामा नये अशी मी सर्व राजकीय मंडळींना तुमच्या पत्रकार बंधूंच्या मार्फत आवाहन करतो की तो साकव कोणतीही राजकीय द्वेषापोटी त्या ठिकाणी होऊ नये. कारण सुदैवाने परवा आमदार साहेबांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता आमदार साहेब बोलले की मी सीओशी जिल्हा परिषद सीओशी बोलून घेतो, पण तसं काही आज जगात तरी काही दिसलं नाही, कारण तो प्रस्ताव कालपर्यंत जिल्हा परिषदला पडून होता. मग ठीक आहे, सगळं जाऊ दे. आणि त्यात करून थोडंही तिथे आमचे स्थानिक जे काही भाजपचे पुढारी आहेत त्यांचा आणि आमदारांचा कुठेतरी एक मत काही दिसत नाहीये, कारण आमदार ज्या दिवशी आमदारांनी भेट दिली त्या दिवशी ते महाशय त्याच्या दुसऱ्या दिवशी आमदारांना पालकमंत्र्यांना निवेदन देत आहे, म्हणजे तरुण जुना भाजप नवीन हा विषय जर त्यांच्या मनात आहे की काय आणि अशामुळे आमचा साखर राहतो की काय, हा आमच्याही मनात प्रत्येक नागरिकांच्या पडलेला प्रश्न आहे. तुमच्या जुन्या नव्या वादात आमचा हा पूल अडकवू नका, जेणेकरून आजच्या लोकांची उपस्थित पाहता कमीत कमी 100-150 लोक या ठिकाणी स्वखर्चाने आणि स्वतः म्हणजे कुठलाही त्यांची व्यवस्था नाही, स्वतःच्या गाड्या घेऊन या ठिकाणी ते उपस्थित राहिले आणि हे उपोषण यशस्वी केलं. त्याबद्दल या ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि हे उपोषण यशस्वी होण्यासाठी आपण पत्रकार बंधू असाल, पोलीस प्रशासन असेल, पुन्हा आपले तहसीलचे अधिकारी असतील किंवा हे सर्व अधिकारी जे आता आहेत या ठिकाणी भेटी दिली, या सर्वांचा मी आभार मानतो. आणि ज्या या ठिकाणी काही राजकीय पक्षाची मंडळी येऊन गेली त्यांनीही पाठिंबा दिला, त्यांचे या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. आणि
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.